सुंदर तुम्ही देखना पुतळा माझ्या बाबांचा बनवला. मी मुंडे साहेबांच्या त्या पुतळ्याचा हात पकडून थोड्या वेळ उभी होते. आता मी कसं सांगू तुम्हाला की मला काय वाटतंय या दिवशी. माझ्या जीवनामध्ये मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर त्यांच्या अंतिम संस्काराच्या दिवशी मी शपथ खाल्ली होती की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला कधीही विसरू देणार नाही. आणि ही शपथ मी पदावर असेन नसेन, मी मंत्री असेन नसेन, मी आमदार असेन नसेन, मी या जीवनात असेन नसेन, तरी ही शपथ पूर्ण करणारी मुलगी म्हणून माझं नाव घेतलं जाईल, एवढीच साधी माझी इच्छा आहे. अहो, या देशामध्ये मोठे मोठे नेते झाले, प्रधानमंत्र्यापर्यंत झाले, स्वतः प्रधानमंत्री झाले, पण आपल्या वडिलांचं स्मारक बांधणारी मुलगी झाली नाही. पण मी ते बांधलं. गोविंदांना माहिती आपण किती तेव्हा चळवळ केली होती. एक वीट गोपीनाथ गडासाठी ऊस तोडणाऱ्या माणसांनी, माळाकोळीच्या या गरीब माणसांनी, प्रत्येकाने एकाच विटेचा पैसा दिला, एकाच विटेचा, आणि भव्य गोपीनाथ गड उभा राहिला. पण ते स्मारक बांधण्याचं खरं कारण काय होतं, तर या स्मारकावर नतमस्तक होणारा, मुंडे साहेबांवर प्रेम करणारा माणूस, त्याला जायला ते ठिकाण आहे हक्काचं. त्याची मालक Pankaja munde नाही, त्याची मालक मुंडे परिवारातला कोणी प्रीतम मुंडे नाही, यशस्वी मुंडे नाही, Dhananjay Munde नाही, कोणी नाही आहे. त्या स्मारकाचे मालक तुम्ही आहेत. एकही रुपया मी ना सरकारचा घेतला ना कुणाचा घेतला, तुमच्या घामाच्या एका विटेतून प्रत्येकाची एक वीट निर्माण करून ते स्मारक झालं. पण आज माळाकोळीच्या या स्मारकासमोर मला गोपीनाथ गड सुद्धा लहान वाटतोय, कारण एक तप झालं. 12 दिवस आपण सुतक पाळतो, तेरावा करतो, गोड जेवण करतो, मग माणसाला आठवण राहत नाही. अशा जमान्यामध्ये 12 वर्ष एका नेत्याला जाऊन सुद्धा अजूनही त्याचं स्मारक उभं राहतंय. बरं झालं या स्मारकाला 12 वर्ष लागली, बरं झालं. कुणी म्हणलं 12 वर्ष झाले, एक तप झाले, वाट बघावी लागली. अरे 12 वर्ष होऊनही अजूनही मुंडे साहेबांचा पुतळा उभा राहतोय, स्मारक उभा राहतोय. माझ्या कातड्याचे जोडे जरी मी केले ना आणि तुमच्या पायात घातले तरीही हे ऋण फिटणार नाही, फिटणार नाही हे ऋण.
मुंडे साहेब मंत्री झाले होते देशामध्ये आणि त्यांच्या सत्काराची तयारी करायची जबाबदारी माझ्याकडे होती. मी त्यांना 10 वेळा म्हणले, नको बाबा, भरपूर तयारी करायची, आपण नंतरच्या तारखेत करू. नाही म्हणले, मला 3 तारखेलाच सत्कार, 3 तारखेलाच सत्कार करायचा. बघा काळ आल्यावर माणसाचं कसं होतंय. आम्ही म्हणत होतो नको, आमची तयारी होणार नाही, आम्हाला जंगी करायचंय. 14 वर्षानंतर वनवास फिटलाय, मुंडे साहेब मंत्री झाले, पण त्यांना काळाने बोलवून घेतलं. आणि असं कधी झालंय कुठल्या राजकारणात, जीवनात तुम्ही बघितलंय, मोठ्या मोठ्या नेत्यांचा मृत्यू झालाय, कोणाला हत्या झाली आहे, काय काय झालंय, पण तुम्ही हे पाहिले का कधी की ज्या दिवशी सत्कार असतो त्या दिवशी एखाद्याला सरणावर जावं लागतं? पाहिले कधी? कधीही इतिहासात अशी कधीही घटना घडलेली नाहीये. मला नेहमी वाटतं की माझे बाबा हे माझ्यासाठी खूप प्रिय होते, पण त्यांच्यामध्ये भगवान बाबांचा आशीर्वाद आणि ईश्वराचा अंश होता. कारण असं एक्झिट कोणालाही मिळत नाही. म्हणून एक शेर मारते, भावाने नाही मारला म्हणून मी सांगते. जिंदगी में कुछ इस तरह निभाया अपना किरदार, जिंदगी में कुछ इस तरह निभाया अपना किरदार, पर्दा गिर चुका है तालियां फिर भी बज रही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.